नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज तुम्हाला मंचुरियन बनवून दाखवत आहे. तर मी त्यासाठी हा कोबी कापून घेतला आहे बारीक बारीक, तो मी घेते. हे मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे चवीनुसार. यात आपण मिक्स करून घेणार आहोत, सगळं कोबीला लावून घेणार आहोत. मी हे मीठ टाकून 2 मिनिटासाठी चुरून असंच ठेवलं होतं. आता बघा याला पाणी सुटलंय. मिरची पावडर पाव चमचा घेतली. गरम मसाला पावडर पण पाव चमचा घेतले. ही काळी मिरी पावडर आहे, ही पण पाव चमचा घेतली. ही पांढरी मिरी पावडर आहे, ही पण पाव चमचा घेतली. जर तुमच्याकडे नसेल, नाही टाकली तरी चालू शकते, माझ्याकडे होती म्हणून मी टाकली आहे. हे आलं लसूण पेस्ट आहे, हे 1 चमचा घेतले छोट्या चमच्याने. हे अर्धा चमचा शेजवान चटणी पण टाकून घेते, ह्याच्यामुळे छान चव येईल. हे पावटी कॉर्नफ्लॉवर आहे, हे मी आता ह्याच्यात टाकते. हे आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात आपल्याला लागेल तेवढा आपण मैदा टाकत जाणार आहोत, पाणी अजिबात नाही वापरणार आहोत. मी आता मैदा घेते जसं लागेल तसं, आपल्याला पाणी नाही वापरायचे, ह्याच्याने जेवढं बसवता येईल तेवढं पीठ बसवायचे. हे असं छान मळून ह्याचे गोळे बनवायचे आहेत आपल्याला. पीठ आता आपलं रेडी आहे. त्याच्यात मी कलर नाही वापरले, नॅचरलच ठेवले. आता मी याचे छोटे छोटे गोळे बनवून घेते. गोळे आपले बनवून झाले, आता मी तळून घेते. मंचुरियन आपले आता तळून झालेले मी काढून घेते. तेल तापले आपलं, हे मी बारीक चिरलेलं लसूण टाकून घेते. आलं पण हे बारीक चिरून घेतले ते पण टाकून घेते. मिरची टाकून घेते. कांदा टाकून घेते, बारीक चिरून घेतले.
गाजर टाकून घेते आता. आता आपण शिमला मिरची आणि फरसबी टाकून घेतो. थोडे दोनच शेंगा घेतले फरसबीच्या आणि शिमला मिरची घेतली छोटी. मोठा गॅस करून आपल्याला भाज्या परतून घ्यायच्यात अशा. हे मीठ टाकते, चवीनुसारच टाका, कारण आपण ते गोळे बनवताना त्याच्यात पण टाकलेले. आणि थोडीशी काळी मिरी पावडर पण टाकायची चिमूटभर. हे छान परतून घ्यायचं आपल्याला. सोया सॉस 1 चमचा टाकते. रेड चिली सॉस 1.5 चमचा टाकतो आपण. हे टोमॅटो सॉस आहे, हे 2 चमचे टाकायचे आपल्याला. 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे आणि एक अर्धा कप पाणी घेतलं आहे. आता मी ह्याच्यात टाकून घेते. मिक्स करून घेतलं छानपैकी. मिश्रण आपलं आता शिजत आलं आहे. ह्याच्यात आपण मंचुरियन ॲड करूया. गरमागरम मंचुरियन खायला रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.